शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. तर सर्वांचं आपल्या लाईव्ह सेशनमध्ये स्वागत आहे. तर आपण आज जे आहोत ते आपल्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून <clears throat> या ठिकाणी शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील, त्या समस्या त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती जे आहे ते बोलणार आहोत. <clears throat> त्याचबरोबर तो संपूर्ण गदारोळ या ठिकाणी पावसाळी अधिवेशनामध्ये चालू आहे, त्या संपूर्ण गदारोळाचं जे आहे ते विश्लेषण करण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि हे यूट्यूबबद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती घेणार आहोत. यूट्यूबच्या नवीन नियमावली विषयी सुद्धा कुठेतरी माहिती घेणार आहोत. म्हणजे आपण जर बघितलं तर आपण सगळ्याच गोष्टींसाठी तर जसे जसे लोक जे आहेत ते आपल्याला लाईव्ह येतील त्या त्याविषयी त्या त्या पद्धतीनं आपण जे आहे ते लाईव्ह स्ट्रीम त्या ठिकाणी करणार आहोत.
या ठिकाणी संपूर्ण जे विश्लेषण आहे, त्या पद्धतीनं जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती कोणता त्या आमदार खासदार कशा पद्धतीनं बोलला आहे किंवा कुठला आमदार जेवणासाठी काय बोलला आहे किंवा कुठलं काय सरकारचं धोरण आहे, जनसुरक्षा विधेयक जे आहे ते सुद्धा या ठिकाणी पास झाल्याचं आपल्याला समजतं आहे. त्या विधेयकाचं जे आहे ते उपयोग काय आहे किंवा आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत, अशा सगळ्या गोष्टींचं जे आहे ते विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर पीक विमा आहे, आमदार रोहित पवार साहेब, त्याचबरोबर रोहित पाटील साहेब यांनी सुद्धा पीक विमा जे आहे पीक विमा संबंधी भरपूर अशा ज्या सूचना आहेत त्या सूचना त्यांनी केलेल्या होत्या. त्या सूचनांचं या ठिकाणी <clears throat> काही त्या सूचनांबद्दल काही जे मंत्री महोदय आहेत ते बोलले आणि काहींच्या ठिकाणी जे आहे ते मंत्री महोदय <clears throat> बोलले नाही. त्या गोष्टी समजा पीक कापणी प्रयोगावर आधारित इतक्याच एक ट्रिगरच्या माध्यमातून जे आहे ते सरकार शेतकऱ्यांना या ठिकाणी <coughs> नुकसान भरपाई देणार आहे. पण इतर वेळेस इतर जे ट्रिगर आहेत ते ट्रिगर सरकारने जे आहे ते मागे घेतलेले आहेत. म्हणजे ते 4 ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्यांना जे आहे ते पीक विमा भेटत होता, तो पीक विमा आता फक्त एका ट्रिगरच्या अंतर्गत या ठिकाणी भेटणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं शेतकऱ्यांचं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. ज्या पद्धतीनं 1 रुपयात पीक विमा ही योजना आणली होती आणि निवडणुका झाल्यानंतर 1 रुपयात पीक विमा योजनेचं डायरेक्ट सगळ्या बदलून टाकल्या आणि जे आहे ते पीक विमा योजना काय केलं तर पीक विमा योजनेमध्ये सर्रासपणे तिला 1%, 2%, जास्तीत जास्त 5% जे आहे ते शेतकऱ्यांचं <clears throat> अनुदानाचा जे आहे ते प्रीमियम शेतकऱ्यांना भरावं लागणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांचं मरण करण्याचं काम या ठिकाणी सरकारकडून झालेलं आहे. आणि <clears throat> आमदार रोहित पवार साहेब जे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांनी या ठिकाणी म्हटलं होतं की बाबा कृषी मंत्र्यांचं म्हणणं होतं की 1 रुपयामध्ये पीक विमा आपण काढला नाही, पण ते 1 रुपया पीक विमामध्ये जे आहे ते <clears throat> खूप सारे जे आहे ते अवैध किंवा काय म्हणता येईल त्याला, खोटे जे आहे ते पीक विमा जे आहे ते काढला गेला होता आणि त्यातून जे आहे ते भरपूर प्रमाणात सरकारचं जे आहे ते नुकसान झालं होतं. मग त्याच्यावरती उत्तर म्हणून रोहित पवार साहेब बोलले की बाबा <clears throat> जर तुम्हाला चोर पकडता येत नसेल तर तुम्हाला बँकेला तुम्ही बँक बंद करणार काय, अशी जो आहे ते त्या ठिकाणी उत्तर आपले आमदार रोहित पवार साहेबांनी दिलेलं होतं. जर तुम्हाला चोर पकडता येत नसेल तर बँकेला कुलूप लावून किंवा बँक बंद करायची हा सुद्धा एक कुठेतरी याच्यासाठी <clears throat> पर्याय नाही. तर चोराला पकडा आणि बँक आपली सुरळीत चालू ठेवा. म्हणजे काय तर ते अवैध प्रकारे किंवा <clears throat> म्हणजे डुप्लिकेट धंदे करून जे शेतकरी असतील किंवा शेतकऱ्यांच्या नावावरती अवैध सातबाऱ्यांवरती जे आहे ते आपला सातबारावरती पीक विमा काढत असतील त्यांना पकडा आणि त्यांना पकडून त्यांना आत घाला आणि नंतर जे उरलेले शेतकरी असतील त्यांच्यासाठी जे आहे ते 1 रुपयाची पीक विमा योजना राबवा असं या ठिकाणी सरकारांकडून सांगण्यात येत आहे. पण मग असं न करता <coughs> फक्त जे आहे ते आपल्याला जे म्हणता येईल ते म्हणजे चोराला पकडून संन्यासाला फाशी देणं हे कितपत योग्य आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. इकडे आपण शेतकऱ्यांचं भलं करणार आहोत म्हणतायत, पण मग आपण जर बघितलं शेतकऱ्यांचं भलं करताना कोणीही दिसत या ठिकाणी दिसत नाही आहे. आपण असं सांगायचं की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतोय, शेतकऱ्यांसाठी काम करतोय. ॲक्च्युअली जर तुम्ही बघितलं तर सरकार शेतकऱ्यांसाठी काम करताना या ठिकाणी दिसत नाही. तर पटापटा <coughs> जे आहे ते सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण लाईव्ह या, जेणेकरून आपण आणखीन आणखीन जे आहे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनात्मक किंवा काय म्हणते त्याला सूचनात्मक व्हिडिओ जे आहेत ते शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी करणार आहोत. जे ज्या ज्या प्रकारे शेतकरी लाईव्ह येतील त्या त्या प्रकारे आपण जे आहे ते आपलं लाईव्ह सेशन या ठिकाणी चालू करणार आहोत. एक चांगल्या प्रकारचं जे आहे ते प्लॅटफॉर्म यूट्यूबच्या नावानं आपल्याला आपल्याला भेटलेलं आहे. सर्व सोशल मीडिया वापरकर्ते जे आहेत ते सर्वांचं जे आहे ते सर्वांसाठी आपल्या चांगले फायद्याचं या ठिकाणी साधन, माध्यम संवाद साधण्यासाठी आपल्याला सर्वांना भेटलेलं आहे. <clears throat> सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आहे ते आपण चांगलेच असेच नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, जेणेकरून त्या शेतकऱ्यांचा त्याचबरोबर स्वतः माझाही फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि तुम्हाला जर तुमचं चॅनल मॉनिटाईज करायचं असेल, चॅनल उघडायचं असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर ते मार्गदर्शन मी तुम्हाला तात्काळ करायला या ठिकाणी तयार आहे. तुम्हाला यूट्यूब संबंधी काही माहिती हवी असेल, त्याचबरोबर इतर काही गोष्टीबद्दल माहिती हवी असेल तर आपल्याला माहिती आहे पीक विमा आहे. पीक विमा योजना जी आहे, पीक विमा योजनेमध्ये सरकारने सांगितलं आहे की बाबा आमचा जो हप्ता बाकी होता तो 15 दिवसामध्ये <clears throat> निर्गमित या ठिकाणी करणार आहोत. सरकारने त्यांचा हप्ता दिला, त्यानंतर 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे आहे ते पैसे <coughs> येताना आपल्याला दिसतील. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर या ठिकाणी सगळ्यात चांगल्या गोष्टी या होत आहेत. काही आपण जर बघितलं तर काही वाईट गोष्टीसुद्धा या ठिकाणी होत आहेत. विधानभवनामध्ये चालताना काही धक्काबुक्की बॉडीगार्डसोबत या ठिकाणी कोणाची झालेली आहे, तर कोणी जेवणावरून वादंग निर्माण होत आहे, तर कुठे <clears throat> चायला गद्दार कोणाला म्हणतो, अशी काही विधानं होत आहेत. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर कितीतरी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे की बाबा भरपूरशा अशा गोष्टी आहेत की वादंग किंवा वादळ या ठिकाणी गदारोळाच्या माध्यमातून या संपूर्ण विधानसभेमध्ये चाललेला आहे. पण यात जो मुख्य मुद्दा आहे शेतकरी कर्जमाफीचा, तो तितक्या प्रमाणात रेटून धरला पाहिजे, तितक्या प्रमाणात रेटून धरताना कोणी दिसत नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे हे <clears throat> विरोधी पक्षांना वाटते, सत्तेतील पक्षांना सुद्धा वाटते. पण मग त्यासाठी जो तळमळ आहे किंवा त्या शेतकरी कर्जमाफीसाठी जी जी एनर्जी आहे, जी ऊर्जा आहे ती लावायला पाहिजे, ती विरोधी पक्ष लावताना या ठिकाणी कुठेही दिसत नाही. आपल्याला माहिती आहे की एकीकडे कर्जमाफीच्या आश्वासनावर किंवा लाडकी बहिणीच्या योजनेच्या आश्वासनावर सरकार निवडून आलेलं आहे. हे जे आहे गेम चेंजर, ह्या दोन योजना ठरलेल्या होत्या. पण <clears throat> Ladki Bahin कशीबशी चालू आहे आणि ती सरळ व्यवस्थित चालू नाही तरीही, पण तरीही जी आहे ती शेतकऱ्यांची कर्जमाफी जी अटळ आहे ती करायला पाहिजे, पण तिच्याबद्दल अजूनही या ठिकाणी कोणीही बोलताना दिसत नाही आहे. एक साधा शब्दसुद्धा कोणी काढताना दिसत नाही. मागच्या अधिवेशनात तरी थोडाफार जो आहे तो मुद्दा या ठिकाणी मांडला गेला होता, पण आज या ठिकाणी <clears throat> महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये कुठलाही प्रकारचा मुद्दा या ठिकाणी मांडला जात नाही आहे. एकंदरीत जर बघितलं तर हा संपूर्ण व्यवहार जर बघितला, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर कुठेतरी शेतकऱ्यांचं मरण होत आहे आणि शेतकरी हा मरणाच्या दारात उभा असताना याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही, त्याच्यासोबत कोणी त्याला विचारायला तयार नाही. इतकी ही जी आहे ती शेतकऱ्यांची अवहेलना या शासनाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. <clears throat> आपल्याला माहिती आहे की बाबा या सगळ्या गोष्टी असतात, आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. या सगळ्या गोष्टींमधून जो आहे तो शेतकरी पुढे जात असतो आणि शेतकरी जो आहे तो आपल्या संपूर्ण याच्यामध्ये आपलं आयुष्य झटकत असतो, झटकत असतो. आणि <clears throat> त्यात आपल्याला माहिती आहे की बोगस बियाणे शेतकऱ्यांना भेटली, काही शेतकऱ्यांनी त्याचा <clears throat> चर्चा केली, त्यामुळे त्यांना बोगस बियाण्यांवरती एकजुटीने लढायला साथ भेटली. काही लोक अजून बोललेले नाही, तर त्यांनासुद्धा या ठिकाणी <clears throat> एकजुटीची गरज आहे, त्यांनीसुद्धा बाहेर यायला पाहिजे. काही लोक <clears throat> खत लिंचिंगचे खूप मोठ्या प्रमाणात <coughs> जे आहे ते या सगळ्या गोष्टी चालू आहेत. एकंदरीत जर बघितलं तर सगळ्या गोष्टी या आहेत. एक आवाज थोडा वेगळा येत असेल किंवा आवाज कमी जास्त होत असेल, आवाजामध्ये जे आहे ते जोरदारपणा आपल्याला राहिला नाही. कारण काय, कारण आपण जे आहे ते वारीला गेलो होतो आणि वारीला गेल्यामुळे जो आहे तो आपण <clears throat> आपलं जे आहे ते थोडं सर्दीमुळे, खोकल्यामुळे आणि तापामुळे आपलं थोडं आवाज आणि सगळ्या गोष्टी ह्या अव्यवस्थित आहेत. त्यामुळे थोडा जे आहे चांगला आवाज येत नाही आहे, त्यामुळे तुमचं सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि <clears throat> तरीही <clears throat> तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या <clears throat> चॅनलला तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला तुम्ही या ठिकाणी <clears throat> नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनल व्हिडिओला लाईक करा. एखादा लाईक तरी आपल्या व्हिडिओला आलं पाहिजे, जेणेकरून <coughs> आपल्याला व्हिडिओ बनवायला जी आहे ती एनर्जी या ठिकाणी येणार आहे. एक चांगले चांगले जे आहे ते GR जे आहेत ते मी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून हे जे आहे ते GR आपल्याला या ठिकाणी दिसतील. तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवरती या ठिकाणी मी नेतो. कम्प्युटर स्क्रीन तुमच्या समोर आहे. सरकारचे जे शासन निर्णय असतात ते कशा पद्धतीने पाहायचे हे या ठिकाणी तुम्हाला या अधिकृत जे आहे ते <clears throat> संकेतस्थळावरून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करणार आहोत. तर या ठिकाणी इथे जायचं, लाईव्हमध्ये जे आहे ते आपण सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवतो. हे महाराष्ट्र शासनाचं जे आहे ते पोर्टल आहे. ह्याच्यावरती रोज जे जे <clears throat> GR जे आहे ते निर्गमित होत असतात आणि याच्यावरतून जे आहे ते यूट्यूबवर GR जे आहे ते प्रसिद्ध करतात. संवर्गातील बदलीचा आहे, हा बदलीचा आहे, हा प्रसिद्धीसाठी, हा तांत्रिक जाहिरात सरळ सेवेने नियुक्ती देण्याबाबत आहे, म्हणजे वित्त विभागाचा आहे, हा एक सामान्य प्रशासनाचा आहे, सामान्य प्रशासन, सामान्य प्रशासन. हे बघा, इथलं जे आहे ते दुसऱ्या पेजवर जे आहे ते आपण जाऊ. आता पंजाबराव देशमुख प्रभुदेव सहाय्यक अनुदान पदे निर्माण करण्याकरता हा समिती गठीत करण्यासाठी आहे, याच्यात सुधारणा करण्यासाठी आहे, यात वाढ करण्यासाठी आहे, सामायिक पदे भरण्याबाबत आहे. म्हणजे हे अशा अशा पद्धतीने जे आहे ते GR या ठिकाणी आहे. हे जे आहे ते त्या GR आणि GRची तारीखसुद्धा या ठिकाणी निर्गमित केलेली आहे. GR कधीचा आलेला आहे, केव्हा आलेला आहे, संपूर्ण GR कशा पद्धतीसाठी आहे, कशासाठी नाही, हे सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे. हे <clears throat> Maharashtra शासनाची अधिकृत साईट आहे. फार्मसी अखिल भारतीय. आपण जो आहे तो GR पाहणार आहोत तो म्हणजे सरकारने जे आहे ते आपण पीक विम्यासंदर्भातला जो GR आहे तो या ठिकाणी पाहणार आहोत. तो कशा पद्धतीनं आपल्याला पाहता येईल, आपण ते म्हणजे शोधत आहोत तो GR कुठला आहे. <clears throat> यामध्ये असं असतं तर हे बघा, क्रमांक असतात, त्याचबरोबर विभागाचे नाव असते, शीर्षक काय आहे आणि त्याचा संकेतांक क्रमांक काय आणि ते दिनांक काय. तर हे सगळे जे आहेत हे सगळे 10 तारखेचे जे आहेत ते हे जे आहेत ते GR आहेत. 10 तारखेचे GR आहेत सगळे. पण जे आहे ते आपण तारखेनुसार सुद्धा GR पाहू शकतो. त्याचबरोबर संकेतांक जर आपल्याला माहिती असेल त्यानुसार सुद्धा आपण GR पाहू शकतो. त्याचबरोबर आपल्याला त्याच्याबरोबर त्याच्या इतर गोष्टी जर माहीत असतील, त्याचं जे आहे विभाग कुठला आहे तर याच्यावर सुद्धा आपण ह्या ठिकाणी हे जे आहे GR या ठिकाणी पाहू शकतो. <clears throat> हे GR पाहत असताना आपल्याला आपल्या कामाचे GR जे आहेत ते आपण पाहू शकतो. आपल्याला जर एखाद्या नोकरी फोकरीचा जर GR आपल्याला पाहायचा असेल तो सुद्धा या ठिकाणी याच्यावरतीच जो आहे तो निर्गमित होत असतो. सगळे GR जे आहेत ते इथंच निर्गमित होत असतात. संपूर्ण GR वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला आपल्याला भेटतात. प्रधानमंत्री कृषी सिंचन हिस्सा समर्पण जल जीवन मिशन अंतर्गत म्हणजे अर्थसंकल्प असे विविध प्रकारचे जे आहेत ते GR या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. <clears throat> एक एक GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हे जे आहेत 9 तारखेचे GR आहेत. आपण इथं जर आपण हे टाकून सुद्धा या ठिकाणी आपल्याला GR भेटतात. आपण दिनांक जर बघितला, आपण 9 तारखेचे दिनांक टाकू, 7 तारखेपासून किंवा 7 तारीखचे दिनांक टाकू आपण, 7 जुलै 7 जुलै. आणि तिथं शोधा याच्यावरती बटनावरती क्लिक केलं की संपूर्ण 7 तारखे जे आहे ते <clears throat> आपल्याला GR जे आहेत ते येतात. हा जो आहे संकेतांक क्रमांक हा इथं आपल्याला टाकावा लागतो. हा टाकत असताना हा जो आहे इथं संकेतांक आपण या ठिकाणी टाकणार आहोत CORTH2 असा हा संकेतांक आहे इथं. आणि तुम्ही शोधा बटनावरती गेल्यावरती जो आहे तो आपला <clears throat> captcha चुकलेला आहे. OPOPDR5U संकेतांक आपण टाकल्यानंतर आपल्याला <coughs> जे आहे ते 7 तारखेचे हवा. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 24-25 साठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमापोटी रक्कम <coughs> बजावणी करण्याबाबत. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत 24-25 साठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमासाठी रक्कम योजनेची अंमलबजावणी. आणि हा सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप अग्रिम राज्य कृषी व पशुसंवर्धन दुग्ध विकास मत्स्य व्यवसाय विभाग हे जे आहे यांचे जे आहे GR आहे. तर आपण या GRमध्ये काय लिहिलेलं आहे काय नाही आपण या ठिकाणी हे पाहू शकतो. तर हा GR download कसा करायचा, तर इथे जे आहे ते तर दाबायचं आणि PDF file या ठिकाणी ओपन होईल. PDF file open झाल्यानंतर इथं संपूर्ण शासन निर्णय जो आहे तो <clears throat> भेटून जाईल. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 24-25 साठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमापोटी रक्कम <clears throat> 15,59,71,986 इतकी रुपये जे आहे ते विमा हप्त्यापोटी जे आहे सरकारनं भरलेले आहे असं वाटते. तर ह्या ह्या कंपन्या होत्या, एवढी एवढी रक्कम इकडे इकडे बाकी होती, असं असं होतं, तसं तसं होतं, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर <coughs> या कंपनीला इतके पैसे, त्या कंपनीला तितके पैसे या ठिकाणी दिलेले आहेत.
याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे. हा असे GR असतात. ह्या GRची माहिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. या ठिकाणी GR जे आहे ते आपण समजून घेतलेले आहे. त्याचबरोबर आणखी आपल्याला जो आहे हा दुसरा जो आहे GR तो सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. <clears throat> तुम्हाला सुद्धा जर हे GR असे असे असतील तर या साईटवरती तुम्ही ते GR या ठिकाणी पाहू शकतात. तर सर्वांचं या ठिकाणी <clears throat> मनपूर्वक आभार आहे आणि सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी आपल्या लाईव्हवरती <clears throat> व्हिडिओवरती लाईक करत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून <clears throat> येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि जेणेकरून आपलंसुद्धा चॅनल जे आहे ते आणखी आणखी मॉनिटाईज होईल आणि आपण जे आहे ते पैसे आपल्याला येतील आणि त्यातून जे आहे ते आपण लोकांचं भलं या ठिकाणी करू शकू. इतकं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. <clears throat>